वणी येथील पुरोगामी संघटनेच्या वतीनं प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा निषेध करत निवेदन दिले. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत वणी पोलीस ठाण्यात निवेदन पुरोगामी संघटनेच्या वतीनं देण्यात आले. अक्कलकोट सोलापूर येथे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राणघातक हल्ला झाल्याचा प्रकार झाला आणि याचा वणी पुरो पुरोगामी संघटनेनं निषेध केलेला आहे. तरी संबंधित माध्यमांकडून झालेल्या व्हिडिओमध्ये त्यांच्यावर शाईफेकसह जमावाने हल्ला केल्याचं चित्र स्पष्ट दिसतं आहे. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या प्रत्येकाला अटक करून या हल्ल्यामागील नेमकं प्रयोजन काय होतं याचा शोध घ्यावा, तसेच त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी आम्ही वणी शहरातील समस्त पुरोगामी संस्था संघटनेच्या मार्फत केली. अन्यथा शहरात तीव्र आंदोलन केलं जाईल. वरील आशयाचं निवेदन वणी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांना पुरोगामी संघटनेचे मिठूलाल राका, जितेंद्र शिरसाट, अनिल गांगुर्डे, सचिन देशमुख, दत्ता खानो खोलमकर, अभय बोरसे, दीपक कापसे, सागर चौधरी आदी होते. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.